नमस्कार भावांनो, सर्वांना जय महाराष्ट्र. व्हिडिओ बनवायचं कारण हे होतं की कसं आहे, सगळ्यांना एक गोष्ट सांगायची होती. अ, सध्या मार्केटमध्ये एक स्कॅम चालू आहे. तो स्कॅम असा चालू आहे की म्हणजे माझ्या सर्व ड्रायव्हर भावांसाठी आणि चालक मालक जे कोणी अजून कुठला कोणी बिझनेस करत असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर थोडंसं लक्ष देऊन ऐका. सध्या मार्केटमध्ये एक अ, असा स्कॅम चालू आहे की तुम्ही जर तुमची गाडी चालवत असाल, कुठल्या ॲप थ्रू चालवत असाल किंवा कुठेही असं म्हणजे कुठं तुम्ही नंबर वगैरे दिला असेल रजिस्टर कंपनीला वगैरे तिकडे इकडं, असं तुम्हाला एक ॲपवरती बुकिंग येईल, नाही तर असं कुठूनही प्रायव्हेट बुकिंग येईल तुम्हाला आणि तुम्हाला कॉल केला जाईल की लोकेशनला जावा, तिथे लोकेशनला तुम्हाला कस्टमरला जे कोणी असतील क्लायंट वगैरे त्यांना पिकअप करायचे आहे म्हणून. मग तुम्ही तिथे गेल्यानंतर ते म्हणतील की या सेम नंबरवरती कॉल करा आम्हाला. तुम्ही त्या सेम नंबरवर कॉल केल्यावर ते तुम्हाला तुमचं पेमेंट विचारतील, पेमेंट काय आहे, किती आहे. आणि मग तुम्ही त्यांना अ, तुमचं जे काय पेमेंट असेल ते तुम्ही त्यांना सांगणार. मग ते तुम्हाला बोलतील की स्कॅनर पाठवा तुमचा. मग ते तुमचं स्कॅनर घेतील आणि तुम्हाला सांगतील की बाबा तुमचं पेमेंट किती आहे. चला एक सातशे रुपये जर समजा तुमचं पेमेंट असेल तर ते बोलतील की अ, मी तुम्हाला अ, तुमच्या अकाउंटला अ, चार एक हजार रुपये पाठवतो. आणि ते पिकअप अशा ठिकाणावर असेल की हॉस्पिटल वगैरे असतील, हॉस्पिटल किंवा कुठेतरी एकदम महत्त्वाची ठिकाणं असेल जिथं आपल्याला खरं वाटेल असं. मग ते म्हणतील की हॉस्पिटलमधनं कस्टमर बाहेर येईल आता थोड्या वेळाने, एक पाच दहा मिनटं तिथं वेट करा आणि तोपर्यंत मी तुम्हाला पेमेंट करतो. तर तुमचं पेमेंट जे काय ठरलेलं आहे सातशे रुपये, तर ते म्हणतील की तीनशे रुपये तुम्हाला टिप देतो, तुम्हाला हजार रुपये ठेवा आणि जे वरती जे तीन हजार जे उरलेत ते तुम्ही ते कस्टमरच्या स्कॅनरला किंवा अकाउंटला पाठवून द्या, असं तुम्हाला ते सांगतील. आणि तुम्हाला एक एडिट करून ते मेसेज पाठवतील की तुमच्या अकाउंटला मी पैसे ट्रान्सफर केलेत म्हणून. मग तुम्ही तुम्हाला तुम्हाला तो वरती मेसेज दिसेल की पैसे आलेत म्हणून, पैसे काय तुमच्या अकाउंटला आलेले नसतील. तर मग ते काय करतील, ते पैसे आलेत म्हणून सांगितल्यानंतर तुम्हाला एक स्कॅनर पाठवतील किंवा अकाउंट नंबर देतील, त्याच्यावरती ट्रान्सफर करा म्हणतील तीन हजार रुपये आणि हजार रुपये तुम्हाला ठेवा. आणि मग ते बोलतील की तो कस्टमर ॲक्च्युली ते पैसे घेऊन तिथं हॉस्पिटलचं बिल पे करणार आहे आणि मग तिथलं बिल पे करून तो बाहेर येईल आणि मग तुमच्यासोबत जिकडे लोकेशनला जायचं तिकडं अ, येईल असं तो सांगेल. त्यामुळे तुम्ही असं कुठलाही मेसेज आला पैशाच्या वगैरे तरी पण त्याला काय रिप्लाय देऊ नका, कारण असं काय अकाउंटला पैसे वगैरे येत नाहीत. त्यामुळे जरा काळजी घ्या, कारण हा स्कॅम खूप चालू आहे आणि हे जे बिझनेस करणाऱ्या लोकांबरोबर जास्त चालू आहे, टूर्स अँड ट्रॅव्हल्सवाल्यांबरोबर. आणि हे बाकी तुम्ही जे काय कोणतले ऑप ॲप वापरत असाल, ओला, उबेर, रॅपिडो, इनड्रायव्हर असे बरेच ॲप आहेत ते वापरत असाल त्यांच्याबरोबर ते चालू आहे. असे फेक बुकिंग तुम्हाला दिल्या जातात. मग त्याच्यामुळे थोडंसं लक्ष ठेवा आणि लक्ष ठेवून करा. असं म्हणजे कुठलीही फेक बुकिंगच्या म्हणजे आरी जाऊ नका तुम्ही, थोडंसं लक्ष देऊन करा काम जे काय असेल ते. कसं आहे, तुमच्या अकाउंटला पैसे असतील, तुम्ही त्यांना ट्रान्सफर कर केल्यानंतर तर तुमचा कॉलही उचलणार नाही आणि तुमच्या गाडीत कस्टमर बिस्टमर कुणीच येणार नाही, ते तुमचे पैसे गेले असं समजा.
आणि तुम्ही ते पैसे दिल्यानंतर जरी पोलीस कंप्लेंट केली, काही केली, कुठेही जावा तुम्ही, ते काही होणार नाही आहे आणि तुमचे पैसे काय तुम्हाला परत भेटणार नाही आहेत. त्यामुळे थोडंसं माझ्या ड्रायव्हर भावांनी, चालक मालकांनी थोडंसं लक्ष द्या आणि अशा कुठल्याही गोष्टीला हे करू नका. जोपर्यंत तुमच्या गाडीमध्ये येऊन कस्टमर बसत नाही, जो कोणी तुमचा क्लायंट असेल तो बसत नाही, तोपर्यंत असा कुठलाही व्यवहार करू नका. आणि असं हे ऑनलाईन स्कॅमपासून थोडंसं दूर राहा, कारण हो हा खूप ऑनलाईन स्कॅम होत आहे आणि कुणीही तुम्हाला कस्टमर आधी पेमेंट करत नाही जोपर्यंत तो गाडीत येऊन बसत नाही आणि जोपर्यंत त्याला तुम्ही ड्रॉप करत नाही तोपर्यंत कुठलाही कस्टमर पेमेंट करत नाही. त्यामुळे थोडंसं काळजी घ्या आणि कुणालाही तुमचं म्हणजे मोबाईल नंबर वगैरे देऊ नका तिथे त्याच्यावरून. आणि कुठलेही मॅसेज त्यांनी केल्यानंतर कुठल्याही लिंकवरती क्लिक करू नका. तुम्ही लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमचा पूर्ण डाटा त्यांच्याकडे जाणार आहे तुमचा. मग त्यानंतर ते तुम्हाला ब्लॅकमेल करत बसतील, तुमचे फोटो वगैरे एडिट करतील, तुम्हाला त्रास देतील, तुमच्या फॅमिलीला फोन करतील, त्यांच्याकडनं पूर्ण डाटा जाईल तुम्ही लिंकवर क्लिक केल्यावरती. तर थोडंसं असं काळजीपूर्वक लक्ष देऊन करा. आणि कुठलंही असं हॉस्पिटलचं बे बिल पे करायचं आहे, तुम्ही ते पेमेंट करा, मी बाहेर आल्यावर तुम्हाला देतो, असं कुणीही देणार नाही. जोपर्यंत कस्टमर समोर येत नाही तोपर्यंत कुठलाही व्यवहार करू नका. त्यामुळे थोडंसं सतर्क राहा, काळजी घ्या. बस एवढंच सांगायचं होतं. हा स्कॅम भरपूर चालू आहे, जास्त करून ड्रायव्हर भावांसोबत हे जास्त होत आहे. हे ॲप ओला उबेरवाल्यांबरोबर जास्त होत आहे, त्यामुळे थोडंसं काळजी घ्या. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.